ठाण्याच्या उल्हासनगर भागातल्या हिललाईन पोलीस स्टेशनमध्ये 2 फेब्रुवारीच्या रात्री राडा झाला. कल्याण पूर्वचे bhajap aamdar Ganpat Gaikwad यांनी शिंदेंच्या शिवसेनेचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड आणि त्यांचे कार्यकर्ते rahul patil यांच्यावर गोळीबार केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या केबिनमध्येच ही घटना घडल्यानं खळबळ झाली. गणपत गायकवाडांनी आत्मसंरक्षणासाठी गोळीबार केल्याचं सांगितलं, मात्र त्यानंतर घटनेचं CCTV footage समोर आलं, ज्यात चर्चा सुरू असताना गणपत गायकवाड बंदूक काढून गोळीबार करतात हे दिसून आलं. या प्रकरणात गणपत गायकवाडांना अटक झाली. त्यांना न्यायालयानं 11 दिवसांची पोलीस कोठडीही सुनावली. विरोधकांनी या प्रकरणावरून सरकारवर टीका केली, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. पण या सगळ्या प्रकरणात आतापर्यंत काय काय झालंय? आमदार गणपत गायकवाड यांना जन्मठेप होणार का? त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा का दाखल झालाय आणि त्यानुसार काय शिक्षा होऊ शकते? आणि गणपत गायकवाड यांची आमदारकी रद्द होणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आतापर्यंत या प्रकरणात काय झालं हे थोडक्यात पाहूयात. शुक्रवारी रात्री गोळीबाराची घटना घडल्यानंतर महेश गायकवाड आणि rahul patil यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. महेश गायकवाड यांच्या शरीरातून डॉक्टरांनी 6 गोळ्या काढल्या असं सांगण्यात आलं. महेश यांची प्रकृती नाजूक असल्याचं मंत्री शंभूराज देसाई यांनी रविवारी रात्री सांगितलं. ही घटना घडल्यावर माध्यमांशी बोलताना गणपत गायकवाड यांनी आपणच गोळीबार केल्याची कबुली दिली. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रकरणाच्या चौकशीसाठी SIT स्थापन केली. पोलिसांनी गणपत गायकवाड आणि त्यांच्या साथीदारांवर भारतीय दंडविधान कलम 307, कलम 120 ब, कलम 143, 147, 148 आणि 149 अंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. शनिवारी गणपत गायकवाड आणि त्यांच्या साथीदारांना न्यायालयात हजर करण्यात आलं, तेव्हा न्यायालयानं त्यांना 11 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणात पुढं काय होणार हे आता समजून घेऊयात. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे आमदार गणपत गायकवाड यांना जन्मठेपेची शिक्षा होणार का? गायकवाड यांच्यावर पहिला गुन्हा दाखल आहे कलम 307चा. कलम 307 म्हणजेच खुनाचा प्रयत्न करणे. या अंतर्गत 10 वर्षांपर्यंत कारावास, आर्थिक दंड किंवा दोन्ही अशी तरतूद आहे. पण याच गुन्ह्यात समोरच्या व्यक्तीला इजा झाली तर जन्मठेपेची तरतूदही कायद्यात करण्यात आली आहे. महेश गायकवाड यांना लागलेल्या 6 गोळ्या आणि त्यांची चिंताजनक प्रकृती यामुळे ही शिक्षा होण्याची शक्यता जास्त आहे. सोबतच पोलिसांनी नोंदवलेल्या FIR मध्ये गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड आणि rahul patil यांच्यावर कट रचून नियोजनबद्धरित्या जीवे मारण्याच्या उद्देशानं गोळीबार केला असं लिहिलं आहे. त्यात गायकवाड यांनी माध्यमांशी बोलताना आपणच गोळीबार केल्याची कबुलीही दिली आहे. सोबतच CCTV फुटेजमध्ये ते गोळीबार करताना प्रत्यक्ष दिसत असल्यानं पुरावेही उपलब्ध आहेत.
त्यामुळं गायकवाड यांना जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते असं कायदे तज्ज्ञांचं मत आहे. पण कुठल्याही कलमांतर्गत शिक्षा होण्यासाठी गुन्हा सिद्ध होणं महत्त्वाचं आहे. तर गायकवाड यांनी माध्यमांना दिलेली कबुली, पोलीस स्टेशनमधलं CCTV footage या गोष्टी महत्त्वाच्या असल्या तरी त्या गुन्हा सिद्ध होण्यात पुरेशा ठरणार नाहीत. कारण माध्यमांशी बोलताना कबुली दिली असली तरी तो न्यायालयीन पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाणार नाही. पोलीस स्टेशनमध्येच प्रकरण घडलेलं असल्यामुळं पोलिसांसमोर दिलेला कबुली जबाबही पुरावा म्हणून गणता येणार नाही. त्यामुळं न्यायाधीशांसमोर गणपत गायकवाड काय जबाब देतात हे महत्त्वाचं असेल, कारण तो जबाब अधिकृत धरला जाईल. CCTV फुटेजमध्ये गोळीबाराचा सगळा घटनाक्रम रेकॉर्ड झाला असला तरी तोही मुख्य पुरावा म्हणून ग्राह्य धरणं न्यायालयाच्या विचाराधीन आहे. त्यामुळं आमदार गणपत गायकवाड यांच्या प्रकरणात CCTV footage आणि पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांची साक्ष या गोष्टी महत्त्वाच्या ठरणार आहेत. या सगळ्यात आमदार गणपत गायकवाड यांच्या अडचणी वाढल्या त्या त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाल्यामुळं. हा गुन्हा कोणी दाखल केला आणि त्यामुळं काय होऊ शकतं हे आता पाहूयात. हे सगळं गोळीबार प्रकरण घडलं द्वारली गावातल्या एका जमिनीच्या वादातून. याच वादात महेश गायकवाड यांनी जमिनीच्या मूळ मालकांमुळे मध्यस्थी केली होती. गोळीबाराची घटना घडल्यानंतर द्वारली गावातल्या मधुमती उर्फ नीता एकनाथ जाधव यांनी गणपत गायकवाडांवर ॲट्रॉसिटीची तक्रार दाखल केली. गणपत गायकवाड आपल्या गावात आले होते तेव्हा त्यांनी जमिनीच्या वादातून आपल्याला जातीवाचक शिवीगाळ केली असं या तक्रारीमध्ये जाधव यांनी म्हणलंय. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 नुसार गणपत गायकवाड यांच्यावर ॲट्रॉसिटीच्या कलम 3(1)(2) इजा किंवा अपमान करणे आणि त्रास देणे, कलम 3(1)(5) मालकीची जमीन, जागा, पाणी वापरात अडथळा निर्माण करणे, कलम 3(1)(10) सार्वजनिक ठिकाणी अपमान करणे या कलमांतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो. या सगळ्या कलमांचा विचार केला तर गणपत गायकवाड यांना 5 वर्षांपर्यंत शिक्षा किंवा आर्थिक दंड किंवा दोन्ही अशी शिक्षा होऊ शकते. साहजिकच त्यांच्या अडचणीत वाढ होईल. आता शेवटचा आपण महत्त्वाचा मुद्दा बघूयात. गणपत गायकवाड यांची आमदारकी जाणार का? कुठल्याही लोकप्रतिनिधीवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झाला की आमदारकी रद्द होण्याची चर्चा होते. लोकप्रतिनिधी कायदा 1951 नुसार जर एखाद्या सभागृहाचा सदस्य फौजदारी स्वरूपाच्या गुन्ह्यात दोषी आढळला आणि न्यायालयाने शिक्षा सुनावली तर त्या सदस्याचं सदस्यत्व रद्द करता येतं. या कायद्यातल्या कलम 8(1 नुसार दोन गटांमधल्या शत्रुत्वाला खतपाणी घालणे, लाचखोरी, गैरवर्तन करणे या कारणांवरून सदस्यत्व गमवावं लागू शकतं. गणपत गायकवाड यांच्या विरोधात दाखल झालेली तक्रार FIR मधली नोंद बघता त्यांच्यावर हे कलम लागलं जाऊ शकतं. पण आमदारकी रद्द होण्यासाठी गुन्हा सिद्ध होणं, शिक्षा सुनावणं महत्त्वाचं असतं. लोकप्रतिनिधी कायद्याअंतर्गत येणाऱ्या एका नियमानुसार 2 किंवा त्यापेक्षा जास्त वर्षांची शिक्षा मिळाली असेल तर त्या लोकप्रतिनिधीचं सदस्यत्व रद्द होतं. पण याच कायद्यातल्या तरतुदीनुसार खासदार किंवा आमदार दोषी सिद्ध झाल्याच्या तारखेपासूनच अपात्र मानला जातो. पण याबाबतचा अंतिम निर्णय सभागृहाच्या अध्यक्षांचा असतो. आता हेच गणपत गायकवाड यांच्या प्रकरणात पाहिलं तर शुक्रवारी रात्री ही घटना घडली, त्यानंतरच पोलीस अधिकाऱ्यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना ईमेलद्वारे गोळीबाराच्या घटनेची माहिती दिली आहे. पण कलम 307, कलम 120 ब असे गुन्हे दाखल असल्यानं गुन्हा सिद्ध झाल्यास 2 वर्षांपेक्षा जास्त कालावधीची शिक्षा होण्याची शक्यता जास्त आहे. पण न्यायालयात हे प्रकरण कुठल्या पुराव्यांच्या आधारे उचललं जाणार, गणपत गायकवाड यांच्यावर कुठले गुन्हे सिद्ध होणार आणि त्यांना शिक्षा झालीच तर ती किती वर्षांची होणार, यावर त्यांची आमदारकी रद्द होणार की नाही याचा निर्णय होईल, ज्यात विधानसभा अध्यक्षांची भूमिकाही महत्त्वाची असेल. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा. हे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.